आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघात सहाही विधानसभांमध्ये एकूण 53.79% मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात सायंकाळी 4 वाजेपर्यंत 44.49% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. ऊन उतरल्यानंतर मतदारांनी मतदान केंद्र गाठली, त्यामुळं पुन्हा एकदा रांगा लागण्यास सुरुवात झाली. सायंकाळी 5 वाजेपर्यंत एकूण 53.79% इतकं मतदान झालं. सायंकाळी 5 वाजता विधानसभा निहाय झालेल्या मतदानाची आकडेवारी पुढीलप्रमाणे आहे. जिंतूर 51, परभणी 55.12, गंगाखेड 53.5, पाथरी 56.84, परतूर 52.82 आणि घनसावंगी 53.35% इतकं मतदान झालंय. मतदानाची शेवटची आकडेवारी रात्री उशिरा येण्याची शक्यता जिल्हा प्रशासनानं वर्तवली आहे. सकाळी 7 वाजता मतदान सुरू झाल्यानंतर सुरुवातीच्या 2 तासात म्हणजे 9 वाजेपर्यंत जिंतूर विधानसभेत 12.14, परभणी 10.1, गंगाखेड 7.86, पाथरी 10.33, परतूर 8.35, घनसावंगी 9.49% इतकं मतदान झालं होतं. त्यानंतरच्या दुसऱ्या 2 तासामध्ये म्हणजे सकाळी 11 वाजेपर्यंत जिंतूर विधानसभा 22.2, परभणी 20.28, गंगाखेड 22.14, पाथरी 22.4, परतूर 21.41 आणि घनसावंगी 21.99% इतकं मतदान झालं होतं. तर दुपारी 1 वाजेपर्यंत जिंतूर विधानसभेत 38.1, परभणी विधानसभेत 33.9, गंगाखेड विधानसभेत 31.52, पाथरी विधानसभेत 34.15, परतूर विधानसभेत 33.96 आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघात 31.49% इतकं मतदान झालं. तर दुपारी 3 वाजेपर्यंत जिंतूर 45, परभणी 44.15, गंगाखेड 47.15, पाथरी 44.56, परतूर 43.25 आणि घनसावंगी 41.95% इतकं मतदान झालं होतं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या खानापूर परिसरातील बलसा शिवारातील गावगुंडांनी केलेल्या अतिक्रमणाच्या विरोधात प्रशासनाद्वारे कार्यवाही होत नसल्याच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी मतदानाच्या प्रक्रियेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. परंतु जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी शुक्रवारी ग्रामस्थांसोबत हितगुज करत तो प्रश्न लवकरच निकाली काढू असं आश्वासन दिलं. त्यामुळं ग्रामस्थांनी मतदानाचा हक्क बजावला आहे.
बलसा येथील ग्रामस्थांनी गेल्या 8-15 दिवसापूर्वीच जिल्हा प्रशासनाला मतदानाच्या प्रक्रियेवर बहिष्कारासंदर्भात निवेदन दिलं होतं. त्याप्रमाणे बलसेकरांनी आज मतदान केंद्रावर पायसुद्धा ठेवला नाही. त्यामुळे उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार व अन्य अधिकारी धावून गेले. ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी गावडे हे स्वतः त्या ठिकाणी गेले व ग्रामस्थांची हितगुज करत त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि कारवाईचे आश्वासन दिलं. त्यानंतर ग्रामस्थांनी इथं मतदानाला सुरुवात केली.
17 परभणी लोकसभा मतदारसंघातील परभणी तालुक्यातील बलसा हे गाव आहे. येथील ग्रामस्थांनी गावातलं अतिक्रमण हटवण्याच्या मागणीच्या अनुषंगाने मतदानावरती बहिष्कार टाकलेला होता. यापूर्वी ते आमच्या कार्यालयात येऊन त्यांनी निवेदन दिलं होतं, त्यावर त्यांना आपण रीतसर उत्तर दिलं होतं. तरी देखील ग्रामस्थांचं त्याबद्दल समाधान झालं नव्हते. हे अतिक्रमण साधारण 2009 पासूनचा विषय आहे. त्यामध्ये काही कायदेशीर मान्य न्यायालयाचे आदेश देखील आहेत. सर्व हे तपासून आम्ही आचारसंहिता संपल्यानंतर एक महिन्याच्या आत जिल्हा परिषद, गट विकास अधिकारी व ग्रामपंचायत तसंच जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून कायदेशीर बाबीचं पालन करून आम्ही अतिक्रमण आचारसंहिता संपल्यानंतर एक महिन्याच्या आत निष्कासित करू असं लेखी आश्वासन मी जिल्हाधिकारी म्हणून ग्रामस्थांना दिलेलं आहे आणि त्याचं आम्ही पालन करू. आणि त्याच अनुषंगाने ग्रामस्थांना विनंती करण्यात आलेली आहे की आपण मतदानावरचा बहिष्कार मागं घ्यावा व 100% मतदान करून एक आदर्श निर्माण करावा असं आपली आव्हान, नम्र आवाहन त्यांना केलेलं आहे व त्यांना त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile 9921691008.
Purna शहरात भटके विमुक्त पारधी जमातीच्या मतदारांनी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावला आहे. प्रहार जनशक्ती पक्षानं पाठपुरावा करत पहिल्यांदा त्यांना मतदानाचा अधिकार मिळवून देण्यासाठी त्यांचं मतदार ओळखपत्र बनवून मतदार यादीमध्ये त्यांचा नावाचा समावेश केला होता. पारधी जमातीचे लोक भटकंती करत पूर्णा शहरात मागील 14 वर्षापासून वास्तव्यात आहेत, परंतु त्यांना कोणत्याही मूलभूत गरजा व शासकीय योजनांचा लाभ मिळत नव्हता. अशा भटक्या विमुक्त पालात राहणाऱ्यांचा सर्वे करण्यासाठी प्रहारच्या वतीनं पुढाकार घेण्यात आला. त्यामध्ये 33 कुटुंब पूर्णा शहरात वास्तव्यास असल्याचं आढळून आलं. त्यापैकी 8 कुटुंबांकडे कोणत्याच प्रकारचे शासकीय दस्तावेज उपलब्ध नसल्याचं देखील समोर आलं. याचा पाठपुरावा करत पहिल्यांदा त्यांना मतदानाचा अधिकार मिळवून देण्यासाठी त्यांचं मतदार ओळखपत्र बनवून मतदार यादीमध्ये त्यांच्या नावाचा समावेश झाला. या निवडणुकीत पूर्णा शहरातल्या 9 महिला व 6 पुरुषांनी पहिल्यांदाच मतदानाचा अधिकार बजावला आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज 26 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजेपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांना भेटी दिल्या. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी गावडे यांनी यावेळी परभणी शहरातल्या मराठवाडा हायस्कूल, शिवाजीनगर, जाकीर हुसेन महाविद्यालय, खंडोबा बाजार, अभियांत्रिकी महाविद्यालय खंडोबा बाजार, नांदखेडा रोडवरील बेलेश्वर नर्सिंग कॉलेज आदी मतदान केंद्रांवर प्रत्यक्ष भेट देऊन मतदान प्रक्रिया योग्यरित्या होत असल्याची पाहणी केली. यावेळी श्री गावडे यांनी मतदान केंद्रातील केंद्राध्यक्ष व मतदान अधिकाऱ्यांशी संवाद साधून मतदान प्रक्रियेची संपूर्ण माहिती जाणून घेतली.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघात आज शुक्रवारी मतदानाची प्रक्रिया सुरू असताना सायंकाळी 5:15 सुमारास अचानक वादळी वाऱ्यानं पावसाला सुरुवात झाली. जिंतूर औंढा रोडवरील ITI मधील निवडणूक कार्यालयात अचानक आलेल्या वादळी पावसामुळं तेथील उभारण्यात आलेला मंडप पडला, तर येथील भोजनगृहामध्ये पाणीच पाणी झाल्याचं दिसून आलं. त्या ठिकाणचं साहित्य पावसात भिजलं, तर मतदान कर्मचाऱ्यांची यामुळं चांगलीच तारांबळ उडाल्याचं देखील दिसून आलंय.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीच्या मतदानाच्या टप्प्याला आज मोठ्या प्रमाणावर मुहूर्त साधून आयोजित केलेल्या लग्न कार्याचा मोठा तडाखा बसला आहे. यावेळी या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान व्हावं या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगानं मतदार जनजागृती अभियान राबवण्यात आलं. मात्र या अभियानाचा फारसा प्रभाव जाणवला नाही. नेहमीप्रमाणे मतदानाच्या टप्प्यामध्ये सकाळपासून दुपारी उशिरापर्यंत मतदारांमधील उदासीनता तीव्रतेनं आढळून आली. त्यातच मतदानाच्या दिवशी लग्न मुहूर्त व त्यामुळं हा मुहूर्त साधून ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर लग्न कार्याचे सोहळे संपन्न झाले. शहरांतर्गत बहुतांश मंगल कार्यालयामध्ये बुक होती, तर वऱ्हाडी मंडळी देखील या लग्न कार्याला मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं दिसून आलं. तर स्थानिक मंडळींनी मतदानाऐवजी कार्याच्या यशस्वीतेवरच लक्ष केंद्रित केल्याचं दिसून आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या डॉक्टर झाकीर हुसेन माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालय उत्तर व पूर्व बाजू खंडोबा बाजार रोड येथील मतदान केंद्रावर मतदानाची संख्या जास्त असल्यामुळं पुरुष आणि महिला मतदारांना यादी क्रमांक भाग बूथ निहाय नियोजन नसल्यानं विविध अडचणी निर्माण होत असल्याबाबत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे हे केंद्रावर पाहणीसाठी आले असता मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशननं त्यांच्या निदर्शनास या बाबी आणून दिल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी मतदान केंद्रावरील संबंधितांना मतदारांना बूथनिहाय नियोजन करून मतदारांना होणारी अडचण लक्षात घेऊन समस्या तातडीनं सोडवण्याच्या सूचना केल्या.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघात मतदान केंद्रांवर दिव्यांग व्यक्तीसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी व्हीलचेअरची सुविधा पुरवण्यात आली. तसंच नवमतदारांनी मतदान केंद्रावर येऊन मतदान केलं. दिव्यांग मतदारांसाठी विशेष अशी व्यवस्था करण्यात आली असून 2 कर्मचाऱ्यांसह व्हीलचेअर व रॅम्पची व्यवस्था करण्यात आली असल्यामुळं दिव्यांग मतदारांना मतदान करणं सोयीस्कर झालं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी परभणी जिल्हा पॅथॉलॉजी लॅब असोसिएशनच्या वतीनं मतदानाची शाई दाखवा आणि 2 दिवस रक्त तपासणीमध्ये 30% सवलत मिळवा असा उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती डॉक्टर विजय बोंडे यांनी दिली. तसंच इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं ज्या लोकांनी मतदान केलंय त्यांना तपासणीमध्ये 30% सवलत देण्याचा निर्णय डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कलानी यांनी सांगितलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघात सखी मतदार केंद्र निर्माण करण्यात आले. यात सर्व अधिकारी व कर्मचारी या महिलाच होत्या. तसंच दिव्यांगांसाठी खास मतदान केंद्र निर्माण करण्यात आले आहेत. या केंद्रांना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी भेट देऊन पाहणी केली. या दरम्यान जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील निवडणुकीत आज मतदानाची प्रक्रिया संपन्न झाली. यामध्ये जिल्हाभरात आणि जालना जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघामध्ये ही मतदान प्रक्रिया संपन्न झाली. अनेक मतदान केंद्रांवर नागरिकांनी मोठ्या उत्साहात रांगा लावून मतदान केलं, तर दुपारच्या वेळेला मतदानाचा वेग कमी झाला होता. मात्र सायंकाळी पुन्हा मतदानाचा वेग पकडला आणि पुन्हा एकदा रांगा लागल्याचं दिसून आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.